अडतदाराची फसवणूक केल्याची घटना उघडकीस, बारा लाखांचा कांदा अपहार प्रकरणी देवळा पोलिसात गुन्हा दाखल. देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील एका कांदा अडतदाराने राजस्थान येथे विक्रीसाठी एका वाहनात पाठवलेल्या बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीच्या कांद्याचा अपहार करून कांदा अडतदाराची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात कांदा अडतदार हरिदास जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: कांदा अडतदार हरिदास चिंतामण जाधव, राहणार महात्मा फुले नगर, खारीपाडा, तालुका देवळा यांनी यांची खारीफाटा येथे हरिदर्शन ट्रेडर्स या नावाने कांदा अडत दुकान आहे. कांदा मार्केटमध्ये लिलावात कांदा खरेदी करून तो राजस्थान येथे विक्रीसाठी पाठविला जातो. तेथे कांदा विक्री झाल्यानंतर अडतदार जाधव यांच्या बँक अकाउंटला पैसे जमा होत असतात. परस्पर विश्वासावर असा व्यवहार होत असल्याने तीन महिन्यापूर्वीही व्यापाऱ्याबरोबर जाधव यांनी अशाच प्रकारच्या विश्वासाने व्यवहार केला. जाधव यांनी नेहमीप्रमाणे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संशयित सुरेशकुमार पारीख, राहणार रामस्वरूप पार्क, जोधपूर, राजस्थान यांच्याकडे आर के रोडलाईन्स ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ट्रकमधून कांदा पाठविला होता. हा कांदा त्यांनी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या आर जे एकोणावीस जी एफ शेहेचाळीस एक्केचाळीस वाहनाने पाठविला होता. बाबुराव हुडा कृषी फर्म ओसियाम थानिया, जोधपूर, राजस्थान या फर्मच्या नावाने पावती करून तीस टन पाचशे पंधरा किलो कांदा राजस्थानकडे रवाना केला होता. जाधव यांनी बाजारभाव एकोणचाळीस रुपये पन्नास पैसे प्रति किलोप्रमाणे बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीचा कांदा विश्वासाने विक्री करण्याकरिता सुपूर्द केला होता. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, आपण एक आता मागाशी काही वृत्त प्रसारित झालेले आहे. आपल्या आडतवरून जो आपण माल दिलेला होता कांदा, अ, तो कुठं राजस्थानमध्ये पाठवला गेला.
हो.
त्याच्या संदर्भात व्यापारीने काही अ, अपहार केला कांद्यांचा.
हो.
अ, आपली पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झालेली, गुन्हा दाखल झालेला.
हो.
काय नक्की सांगाल या घटनेबद्दल?
घटना अशी होती, तेरा नऊला आपण माल त्याला भरून दिला. तो आपल्याकडे पहिले व्यवहार केला त्यांनी, साफसुथरा व्यवहार केला. प्रत्येक वेळेस यायचा, माल घ्यायचा, पैसे देऊन जायचा. त्यांनी असा विश्वास दाखवला की तुम्ही मला हा माल द्या, मी इथून गाडी सोडली का तुम्हाला पैसे देतो. त्यांनी इथून गाडी सहा वाजता भरून निघाली. त्याच्यानंतर मी त्याला फोन करत राहिलो की बाबा पैसे टाकून दे. प्रत्येक वेळेस तो पैसे टाकून द्यायचा. पण ह्या वेळेस त्यांनी पैसेच टाकले नाही. असं टाळाटाळ करत गेला तो. आज टाकतो उद्या टाकतो, आज टाकतो उद्या टाकतो, असं करत गेला. मी बरेच फोन करत राहिलो, पैसे दे बाबा. तो सांगतो आज देतो उद्या देतो. पण मला दोन तीन दिवसानंतर कळालं की हा आता पैसे द्यायच्या मार्गावर नाही आहे. मग मी परत त्याला फोन करत राहिलो. नंतर पंधरा दहाला मी एक पोलीस स्टेशनला अर्ज केला की या अर्जाने तरी तो थोडाफार घाबरल बुवा, पैसे देईल. पण त्यांनी तसं काहीच केलं नाही. परत तसंच करत राहिला, फोन उचलत राहिला. फोनचे डिटेल पण आहे आपल्याकडे. तो फोन उचलत राहिला, टाळाटाळ करत राहिला. नंतर मी एकतीस बाराला माझ्या हिशोबाने केस करून दिली,
गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केला.
काय नक्की किती आपण त्याला कांदा दिलेला होता?
कांदा तीस टन पाचशे दहा किलो माल दिला होता.
एकंदरीत ह्या पूर्ण कांद्याची पूर्ण रक्कम किती होती?
एकोणतीस टन पाचशे दहा किलो माल होता. ती मालाची किंमत बारा लाख पाच हजार तीनशे एकोणतीस रुपये झाली होती. एकोणचाळीस रुपये पन्नास पैशांनी विक्रीला माल त्याला दिला होता.
आपण जर नेहमीच बघतोय की कुठली गोष्ट जर करायची ठरली, कुठला व्यवहार करायचा ठरला तर आपण समोरच्याला एक ओळख तयार करावी लागते किंवा आपल्याला तो कुठेतरी विश्वास संपादन करतो आणि मग आपण त्याला तो व्यवहार चालू करतो. तो मनुष्य ना तुमच्या आजूबाजूचा परिसरातला आहे ना कुठला दुसरीकडचा आहे, इथला जवळपासचा आहे. तुम्ही राजस्थानमध्ये त्या व्यापाऱ्याला माल दिलेला आहे, म्हणजे इतक्या विश्वास कशा पद्धतीने तुम्ही संपादन किंवा कुठल्या भरोश्यावर तुम्ही हा माल त्यांना पोहोचवता?
सर, पहिले तो पै माल आपल्याकडे घ्यायचा, पैसे पण वेळेवर देऊन जायचा, जागेवर पैसे देऊन जायचा. माल घेतल्यानंतर तो अकाउंटला पैसे जमा करायचा. असा त्याने आपल्यावर विश्वास संपादन केला. आता तो आला की चला बुवा एक गाडी द्या. आपण त्याच्या त्याच्या त्यांनी माल घेतल्यामुळे पहिले माल घेऊन पैसे देत राहिला, आपण पैसे देत राहिला, मग त्या हिशोबाने ही पण गाडी त्याला आपण दिली.
आता ज्यावेळेस गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावर, त्याच्यानंतर काही संपर्क वगैरे झाला त्याच्याशी?
हो, तो फोन उचलतो साहेब, पण मग पैसे देण्यासाठी टाळाटाळच करतोय.
ज्यावेळेस तुमचा फोनवर संपर्क होतो किंवा बातचीत होती त्यावेळेस तो काय त्यावेळेस काय सांगतो, त्याच्या प्रतिक्रिया काय आहे नेमक्या?
देतो करतो देतो करतो, आज देतो उद्या देतो, असे वारंवार फोन करून तो असं बोलत असतो.
आता तुम्ही देवळा पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडनं काही त्यांच्यापर्यंत काही हे झालं, काही त्यांनी पुढची प्रक्रिया राबवली?
आता आपण गुन्हा दाखल केलाय, आता पोलीस पुढची कारवाई कारवाई करत आहेत.
तुम्ही नंतर कधी, आता बरेचसे किती दिवस झाली ही गोष्ट?
आता पाच दिवस झाले त्यांना पोलीस एफ I R करून.
पाच दिवस झाले. एकंदरीत हा प्रकार कधी घडलेला आहे?
तेरा नऊला इथून माल गेलेला आहे.
तेरा सप्टेंबर.
हो, आणि पंधरा दहाला आपण त्याच्यावरती नोटीस बजावली होती पोलीस स्टेशनला.
आता बराचसा विषय आहे की हे सर्व व्यापारी लोक आहेत आपल्या आजूबाजूला, अशा जर गोष्टी घडत असतील तर नक्की व्यापाऱ्यांनी करायचं काय हा एक मोठा प्रश्न आहे. नक्की आपल्या माध्यमातून बाकीच्या व्यापाऱ्यांना आपण काय संदेश देणार?
व्यापाऱ्यांना संदेश असंच द्यायचा आहे की बाबांनो, माल घेत घेतल्यानंतर पूर्ण शहानिशा करून समोरच्या व्यापाऱ्याला माल देत चला. आम्ही पण शहानिशा केलेलीच होती, पण मग आता काय करणार, शेवटी संपादन विश्वास त्यांनी संपादन केलेला होता आपल्यावरती. पाच सहा वेळेस त्यांनी व्यवहार केलेले होते आपल्याशी, पैसे पूर्ण देत गेले ते. ह्या वेळेस ते बोलले गाडी सोडून द्या, मी उद्या पैसे टाकतो, पण मग त्यांनी अशी टाळाटाळ करत गेले. मग नंतर शंका आली की बा हा आपला आपला अपहार होत आहे. मग त्या हिशोबाने आपण त्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली.
आता जवळजवळ बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपयाचा हा तुमचा कांदा माल, आता ही एवढी उणीव कशी भरून निघेल?
आता बघून आता पोलीस आपल्याला कसं सहकार्य करतं त्याच्यावरती राहील सर्व.
आज माल जर आपण खरेदी करायला गेलो किंवा विक्री करायला गेलो तर आपल्याला अनेक त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो, परंतु आज एवढं मोठं भांडवल त्याच्यात अडकणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे.
हो, खरंय खरंय साहेब, पण आता धंदाच येतो, धंद्यामध्ये असं चालूच राहणार साहेब.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया खूप आमच्यासाठी मोलाच्या होत्या. आपण एस नाईन टीव्हीशी खुल्या मनाने बातचीत केली त्याबद्दल पुन्हा धन्यवाद.
धन्यवाद.
मित्र हो, आपण जर बघितलं तर आपण आता आहोत खारीफाटा येथे हरिदर्शन आडतमध्ये. आपण दोन दिवसापूर्वी बऱ्याचशा वृत्तांमधून एक बातमी समोर येत होती, त्याच्यामध्ये जो उल्लेख येत होता की अडतदाराची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आणि बारा लाखाचा कांदा अपहार प्रकरणी देवळा पोलिसात गुन्हाही त्या पद्धतीने दाखल झालेला होता. नक्की सविस्तर काय घटना घडली ही आपण त्या अडतदाराशी चर्चा केली, संवाद साधलेला आहे आणि त्याच माध्यमातून एक विश्वास संपादन विश्वास संपादन झाला आणि त्याच विश्वासावर आपण त्यांना माल देत गेलो, परंतु त्यांनी कुठेतरी विश्वासघात केला आणि कांदा कांदा प्रकरणी अपहार झाला असं त्या अडतदाराने आपल्याशी या संवादाद्वारे सांगितलेलं आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.